अरे पक्या, अरे तुला काय ना सांगू.
काय रे मक्या? काय?
अरे बरेच दिवस ड्युटी करून करून माझ्या डोळ्याला डोला नाही बघ.
काय बोलतोस?
अरे माझी बायको मला म्हणते, अव व तुम्हाला नाही आहे.
हा. अरे पहिला काय नाही आहे?
अरे मेल्या बरं नाही रे.
पहिला असं बोल का नाही?
अरे तसा तडक उठलो आणि डॉक्टरकडे गेलो बघ.
हा. हा.
डॉक्टरना मला एवढी चांगली औषधाची बाटली दिला नाही.
आज शपथ सांगतो, आजपर्यंत डॉक्टरकडे असली बाटली कधी बघितली नाही मी.
हा. अरे मी आता नवीन डॉक्टरकडे गेलो होतो.
मग तू काय पण करशील, पण हाय कुठं?
अरे ती मी घरी विसरून आलोय रे.
होली मेला घेऊन जाये.
आलोच लगेच.
हे प्राचीन जरा ओरड, त्यांना रंग येऊ दे.
औषध जरा फॅसल नाही, जरा लक्ष देऊन बघ.
अरे एवढी मोठी बाटली?
हा बघ ना, अरे नवीन औषध आहे. अरे डॉक्टर काय बोललाय माहिती काय? याचा एक जरी थेंब घेतलास तरी सर्व खोकला गायब.
हा. औषध भारीतच वाटतंय.
हा.
अरे माझ्याकडे पण आहे बघ.
तुझ्याकडे काय आहे?
गावठी उपाय.
गावठी म्हणजे तुझ्याकडे तर जालीम असेल.
होय सांगतो ये. अरे ये राजा, मेला 10 रुपयात माझ्या.
हा.
अरे मग
अरे हा काय तू श्रीप्यात जाऊन आलास वाटत.
आपण तरी राहतो, पण सध्या मागले झाले.
आम्हाला जरा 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 वतून वतून घेऊया. याच्यात दे थोडा.
हवे हवे.
हा मग मला पण हवे. अरे हो, कुचकुल काय टाकतोय?
झपणार नाही तुला, झपणार नाही.
हा अरे वत तू बघू.
एक मल.
हा अरे हो रे, काय तयार झालं?
अरे कॉकटेल कॉकटेल.
अरे कॉकटेल असू दे नाही तर कॉकटेल असू दे, मला सर्व चालतं.
पिये मल. गेला. अरे मेल्यातला सांगताय, पिऊ नको. हा.
अरे बाबा लय कडक झालं औषध.
मग तो सांगा झपणार नाही.
थांबा थांबा, हे चाललंय का तुमचं?
ए शांत राहा, महाराजांची वेळ झाले. महाराजांचं स्वागत कर रे.
चक्रवर्ती महाराज थेरम महाराज यांचा दरबारात स्वागत आहे हो.
गणितपुरी सम्राट, गणितपुरीचा थाट, महाराजाधिराज सिंहासनाधीश्वर.
थेरम महाराजांचा, थेरम महाराजांचा, थेरम महाराजांचा.
अरे या थेरमचा काय विजय करता?
हो काय मेला तुला करायचा?
हो माझाच करा.
अरे मेल्या वासाड्या, तू काय महाराज आहेस?
हो मीच महाराज आहे, कारण तुमचा राजा उद्या मरणार आहे.
काय प्रधानजी, काय बोलताय? समजतंय काय तुम्हाला?
हो महाराज, हे खरे आहे.
म्हणजे आम्हाला समजले नाही.
ओ महाराज, याच्या काय नादाला लागता? हा दुसऱ्यांकडून पैसे काढायचा धंदा करतो.
तू शांत बस, मी माझे निर्णय स्वतः घ्यायला समर्थ आहे.
तिकडे काशी घाल तुझी तू.
हो समर्थ कुठला? आपल्या शाळेतला?
अरे मूर्खा, मी माझे निर्णय स्वतः घेऊ शकतो.
ये बाबा तू
हो महाराज, यांचं रामायण राहू दे बाजूला. चला आपण तुमचं नशीब बघू. पण मला या कामाचे 100 पैसे लागतील.
चल दिले तुला 100 पैसे, पण मला काय करायला लागेल?
मी तुम्हाला काही चिठ्ठी लिहून देईन, त्यात काही क्रिया असतील त्या तुम्हाला करायच्या आहेत.
चालेल,
जिथे पडलं इथं स्वतः कुठे काय नाही त्याला
मला काही नाही आहे.
हो शिपाई, काय बोलता तुम्ही हे? तुम्हाला समजतं का?
करू बाबा त्याला.
हे घ्या महाराज.
ये रे वाच.
अरे काही नाही, त्याला वाचता येत नाही.
आधी मला सांगत जा मग.
ओ महाराज, ओ तुमचं नाव काय?
माझे नाव थेरम.
आता याची माझ्याच घेतो. महाराज, कोणता थेरम? Perpendicular bisector theorem.
अरे ते माझे नाव आहे.
ह्याचं नाव थेरम, ते ह्याच्या बायकोचं नाव काय कसोटी ठेवेल मिळाला?
तुला काय करायचंय? मी काही ठेवेल.
तिकडं बाबा काशी घाल.
अरे त्याला फुकटचा मरतोय, मार खातोय.
ओ महाराज, तुम्ही नाव ठेवणार बायकोच, हा, पण तुमची अजून बायको कुठं आहे?
म्हणजे आम्हाला समजलं नाही.
अरे फुल्या फुल्या.
काही बोलतोस काय? काही बोलतोस?
ओ महाराज, तुम्ही जरा माझं ऐकून घ्या. ओ महाराज, तुमचं अजून लग्न तरी कुठं झालंय?
हे बरोबर आहे.
मग एवढ्यात लग्न.
शिपाई, चला आमच्या होणार राणी साहेबांचा शोध लावायला सुरुवात करा.
चला आजच आपण लग्नाची बोलणी सुरू करूया.
ओ महाराज, माझ्या बघण्यात एक मुलगी आहे, ती तुमच्यासाठी योग्य आहे.
अरे पण मुहूर्त नको.
अरे प्रधानजी, आजचा मुहूर्त चांगलाच नव्हे.
ते कसं?
तर आज वहाळ हायस्कूलचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मग मुहूर्त चांगलाच ना.
हो बरं चला.
चला शिपाई, आमच्या होणार राणी साहेबांना घेऊन या.
येतो बाबू.
तू जाऊ.
काय तुझ्या वाट टाकतोय? कशालाच काय तू?
ए मक्या, अरे बागुल सरांची लेक.
होय तुझा
काय बोलताय? तुला समजतं काय?
ए पोरी, तुझं नाव काय?
तर तुला काय करायचं आहे?
तुला काय करायचंय? तो माझा प्रधान आहे.
अरे बाबा सोन्या, लग्न तुला करायचं.
लांबलं बोल. तो प्रधान आहे, तो तिला काही विचारू शकतो.
काशी घाला.
ए पोरी, तुझं नाव काय?
माझे नाव सुंदरा.
अरे घे
ए, काय करतोस तू? समजतंय का तुला? शिपाई, चला लग्नाच्या तयारीला लागा.
लगेच
लगेच.
हा उतावलाय तू.
उतावला
तुम्हाला काय करायचंय?
उतावला नवरा आणि गुडघ्याला वाशी.
शांत
मी काय म्हणतो, अरे भाव खिसा काढला नाही. हा तर आता इथं लग्न लावायचं झालं, भटजी कुठं आहे?
होय हो, म्हणजे कुठं आहे?
हो दरबारी, भटजीला बोलून आणा.
थंडीत गारलंय काय?
अरे माझी थंडी उडते आता.
तुझं गाव आपला
मला इथे कशासाठी आणलंय?
तर आपल्या महाराजांचं लग्न लावायचंय ना.
मग चला लग्नाची तयारी सुरू करा.
तुला काय एवढी घाई सुटले? एवढ्या दिवस होताच कुठं?
दुसऱ्यांचे लग्न लावायला गेलो होतो.
म्हणजे याला सुपाऱ्या बऱ्याच येतात.
हा सुपारी बाबा.
हा म्हणजे जेवढी लहान सुपारी तेवढा लहान बाबा.
काही बोलतोस काय रे? काही बोलतोस?
अरे हा बाबा आहे ना बाबा, कुठं बसतात?
हा ध्यानात तर बसलेले असतात.
कुठं बसतात माहितीये काय?
आणि ह काय करतात?
बसतात कुठं माहितीये काय?
कुठं बसतात?
सुपारी झाडावर.
सुपारीच्या झाडावर बसतात.
हा मुदा पकडतात.
आणि ह जाऊन काय करतात?
काय बोलतोस तू?
बाबा मुदा पकडू द्या
हा मुदा धर तू.
आणि एका चाकाचा हलवतो.
तुला समजतंय काय तू काय बोलतोय?
अरे आपलं माहिती आहे का अजून या बाबांच्या आश्रमामध्ये आहे ना एक पाटी आहे.
हा हा पाटी लिहिलेली आहे.
हा काय माहिती आहे?
हा
जो सोलेल बाबांचं केलं त्याच होईल वाटवलं.
केळ.
काही बोलतोस काय?
अरे दिवाळीचं बार फोडला नाही तर काय रे?
अरे
या दिवाळी बार फोडला नाही.
मी काय म्हणतो, आता लग्न झालं म्हणल्यावर सामान नको.
होय
आता सामान कुठून आणायचं? तुझ्याकडे असलं तर तू घेऊन ये.
आता हुशार आहे मी.
दोन म्हातारे असले तर बघ, नाही तर इथनं शोधू.
थंडीतला आवाज येणार नाही बुवा आता.
हा हा पहिली पेटी घेऊन ये.
आणतो बाबा.
काय करतोय?
हा माझं लग्न तुझा बाबा.
अरे पण पेटी घेऊन माझ्या अंगावर कशाला येतोय?
हा लग्न काय करायचा?
मग जरा कमी पियाचा, आता शिंब्यात जरा बरं सुचतं तुला.
अरे काय सिमड्या जातोस का? मोदी सरकारनं सांगितलं.
काही बोलतोस.
अरे काय कार्याचा विषय काय आहे?
राकारा हा लग्न झाला की मग राहा
हा, लग्न झाल्यानंतर करायचा, तोपर्यंत असाच ठेवायचा.
करायचा. हा त्यावेळेस ठेवायचा,
तर खुल्या पत्रिका कुठं आणली?
पण लग्न झाल्यावर द्यायची.
म्हणजे बारशासोबत पत्रिका पण असा विषय आहे वय. आता तू मला एक सांग, आता लग्न लावायचं तर तू कोणाच्या बाजू?
ताई ताई
ताईच्या बाजून. तू मी आलो असतो पण त्या टायमाला तिथं माझं चालू
काय बोलतोय समजतंय काय तुला?
चालू संपलं.
तरी काय बोलतोय तुला समजतंय? जरा शांत बसायचं तू.
मी दादांच्या बाजून, मी दादांच्या बाजून.
बघायची बाजू.
इथून इथून वांदा आहे.
हात लावायचा नाही.
गाणं झालं पाहिजे का नाही?
हा, गाणं घे ना मग.
घेऊ काय?
हा
आमच्या ताईच्या लग्नाला आवाज बर
हा, रा रा वरच्या पट्टीत जाऊ दे.
लगेच.
हा,
आमच्या ताईच्या लग्नाला आमचा बँड बाजा वाजतो.
वा,
आमच्या ताईच्या लग्नाला आमचा बँड बाजा वाजतो.
अरे रा,
आमचा बँड बाजा वाजतो आणि आमचा महाराज खान जावतो.
तू झालं मी पण मार खाल्लं. आता आमच्या पोरग्याकडची बाजू पण काय कमी आहे.
बरोबर.
घे रे. गीता उभी मंडपात दुरून होता पाहत, गीता उभी मंडपात नितीन दुरून होता पाहत, खाल्ला लगनाचा भात धावत गेला संडासात, लगनाचा भात धावत गेला संडास. विचाराईच्या बापसाला मुलगी द्याल काय ते रमला, विचाराईच्या बापसाला मुलगी द्याल काय ते रमला, मुलगा आहे का मला गावचं संडास धुवायला.
काही का म्हणतोय?
अरे अजून पण आम्ही कमी नाही.
भडजील लागल्या
कुठे पाहिजे? अजून एक गाणं झालं पाहिजे.
बुवा. तुम्ही
शिपाई, लग्नाची तयारी सुरू करा.
मी काय म्हणतो,
थांब, अजून एक गाणं होते तू उघड्या.
अरे करू दे ना लग्नाची तयारी.
थांब, आम्ही कमी आहो काय पण.
एक गाणं एकत्र घेऊ, कारण दोघांची पण पिसावून दे.
हा अरे फारच बोलतो या.
हा
ताडा माडाच्या ताडा माडाच्या हिरव्या पाती, ताडा माडाच्या ताडा माडाच्या हिरव्या पाती, ते रमनवारा ते रमनवारा पत्रावल्या साठी, ते रमनवारा ते रमनवारा पत्रावल्या साठी.
काय रे बा सुचवत आता चल बुवा, बुवा, मी काय म्हणतो, थंडी लय लागते, हात काय घातलं वाय.
अरे बाहेर बोलतो एवढं.
काय पण काय प्रश्न विचारतो?
थंडी लय आहे म्हणून विचारलं.
अरे ह्याने पुरा गरम केलं आपल्याला.
स्वतः ठेव.
मी एकच घातलंय पण लय सोल पडते.
माझा पातळ आहे.
शिपाई, लग्नाची तयारी सुरू करा.
बरोबर करतो आता काय राहिलंय? राहिलं काय पण
महाराज तुम्ही इथे उभे राहा. राणीसाहेब तुम्ही इथे उभे राहा. शिपाई, अंतरपाठ धरा.
अरे थांब, निघतोय बाहेर.
लवकर आण ना,
तुला काय एवढी घाई कसली?
आण लवकर.
पोरगी आणायची, आम्ही लग्न करणार. हा
अरे जोडतोय आता.
धर ये पोरा, धर लवकर. हा नाही सोचवत नाही बाबा.
लावायचं आहे.
खाली बांधताय, खाली बांधताय.
खायला त्याला
मला अरे मी लग्न लावणार.
तुम्हाला पण लावायचं नाही तर लावायचं आहे लग्न.
हा हा लग्न पूर्ण वाक्यात घे. वर धर नाही तर आम्ही याला बघितलं नाही.
शिपाई, मंगळसूत्र सुरू करा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोजरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शिपाई, जा आणि हार घेऊन या.
राहिलं वाटतं.
हार राहिलं.
अशी अर्धवट कामं करत जाऊ नका.
त्याला काय नुसतं लग्न करायचंय, दुसरं सगळं आपणच बघतावाय.
हा नावाला उभा आहे, आता हाणतो मीच.
तू हार घेऊन ये पहिला वा.
हा हा कोण
आणि ये लवकर पोरा ये.
लवकर आणाय सांग.
दाटवतोय मॅम, तुझं मुंडका बघ केवढा इथं.
काय करतोयस तू?
हार.
मग हा आम्हाला दे.
तिकडे दिस पहिला हा हावर आहे.
राणीसाहेब, महाराजांना हार घाला.
हो मी हार. अरे अरे अरे, हातीचा हार मला भेटत नाही.
अरे 30 रुपयाचा हार मेला मोठला आला.
काही बोलतोस काय? पब्लिक बसलाय ना इथे.
मला दुसरा हाणायला लागेल मला आता.
स्टेजवरचा काढ. अरे बापरे.
हो, तुम्हाला शांत कर. नाही जाईन ना चांगला.
हा त्याच्याकडे देऊ नको, इकडे दे, नंतर वापर त्याला.
दीपो जा घालू दे.
पहिला ताईंना घालू दे.
जाईन तू.
अरे काय ते लवकर करा.
आता बाय.
अरे आई थांबा, आयुष कुठं आहे? आयुष बघ
राणीसाहेब, महाराजांना हार घाला.
अरे लहान त्या बोल ये.
बघ ही. हा ए अन्यो,
तू शांत बस.
घालायचा हार.
आयुष आयुष.
हा, अगं मी कशाला आहे मग?
हा
तू जाय का इंजिनिअरिंग कर.
अरे काय करतोस तू?
पण हार कोणा कधी बोलावी लागली?
तू शांत बस. हा हार आपण दुसरा आणू.
तर बघ, तर बघ.
काय इकडे टक्कर पडले काय? काय करतोस समजतंय काय तुला? तुला हजार लाख असतंय. अशी कारणं करत जाऊ नको.
इकडे घालावं लोकांनी.
आता जातोय काय बघा.
शिपाई, महाराजांना हार द्या.
मग घालायचं आहे.
हो. अरे काय करतोयस तू?
आता बोलला माझ्या बाबा, धर तू घाल.
चावलाय बाबा.
जाऊ.
इथे महाराजांनी राणीसाहेबांचा शुभविवाह संपन्न झाला. महाराजांनी दक्षिणा.
ए कोण रे तू?
मी तुमचं लग्न लावून दिलं ना.
अभि आम्हाला
हा मतलबी आहे.
मी नाही तुला ओळखत. चल जा इकडनं.
लागल ना बिचाऱ्याला.
तू शांत बस.
का
शांत बसतोस की नाही?
शांत.
हो महाराज, आपल्या राज्यात ना एक दवंडी आला होता. तो काय म्हणतोय माहितीये?
काय
काय म्हणतोय माहितीये? याच्या आजोबाचं वांग, याच्या आजोबाचं वांग, याच पोरग होईल पांग.
काय बोलतोय समजतंय का तुला?
गेल्या तुलाच पांगा केला त्याने.
विषय संपून टाकू इथं. महाराज जरा पुढे या.
ए एक एक ये ये थांब रे बाबा, अरे तुला काय मी केलं सांग का?
हा एक घेतोय तू जा.
चला,
तू एक घे, नंतर पुढचं बघू. हा
पोरी लगीन कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. पोरी लगीन कधी करणार ग, प्रेम आहे तुझ्यावरी. जा बाबांना विचार ग, मग जायच्या घरी.
मग
जा बाबांना विचार ग, मग जायच्या घरी.
काय बोलतोय समजतंय का? अरे तू पण नीट साथ देतोय. तुला हजार सांगितलं असं करत जाऊ नकोस.
उलटल्यास.
महाराज मी काय म्हणतो,
तू माझ्या हात का टाकलास?
बस झालं आता. हो तिचा नाही राहिली आता मागून.
अरे अरे कुत्रा चावलाय काय?
मी काय म्हणतो, आता आपलं ठरलं होतं तसं करूया.
काय
हो आता राणी साहेबांचं नाव नव ठेवायचंय.
पण काय नाव ठेवणार आता?
तुम्हीच तर बोलला होतात कसोटी ठेवायचं म्हणून.
पण कोणती कसोटी ठेवायचं?
अरे काय
अरे काय रे, लगेच पुढचा प्रश्न विचार.
प्रश्न मंजुषा चालू आहे, थांब जरा. ओ तुम्हीच तर बोलला होतात कर्णपूजा कसोटी ठेवूया म्हणून.
अरे इकडे ये रे जरा तू.
सोबत बोनस मिळतो.
सोबत बोनस पगार
ही कोण?
आयटम.
माझी कोण?
बायको.
बायको पहिलीची आयटम होती.
मी काय म्हणतो, तुमची बायको स्वतः कुणी मी ना.
हा, अरे पण ही माझी बायको ना, मीच नाव काही ठेवेन, कसोटी ठेवेन नाही तर अप्सरा ठेवेन.
हा हा.
तुम्हाला काय नुसतं विचारतोय? हा पण तुमच्या सोबत लागलाय.